कृती समितीच्या आंदोलनाला सर्वात पहिले तुमच्या सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी करतो, कारण मागच्या आंदोलनातून जे काही थोडीफार वाढ या सरकारने दिली आणि त्याचा आक्रोश म्हणून या बीजेपी सरकारला आपण जी अद्दल घडवलेली आहे ती अद्दल घडवण्याचं काम प्रामुख्यानं रस्त्यावर फक्त लाल झेंडे, कामगार, कष्टकरी, गटप्रवर्तक या सर्वांनी मिळून केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या विधानसभेत सुद्धा जर या महाराष्ट्राच्या सरकारनं महाराष्ट्राच्या आपल्या बहिणींना लाडकी बहीण फसवणूक योजना लागू केलेली आहे,
कुठे आहेत? कुठे आहेत? हं? बरं, आलो, बाहेर आलो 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 येतो.
परंतु ज्या आमच्या गटप्रवर्तक बहिणींना तानाजी सावंत यांनी दहा हजार रुपये दरमहा वाढवून देण्याचं जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन अद्यापर्यंत पूर्ण केलेलं नाही. तुटपुंजी वाढ देऊन फक्त गटप्रवर्तक यांच्या तोंडाला पानं पुसण्याचे काम या सरकार करीत आहे. फक्त नाव आम्ही या बहिणीसाठी काम करतो, आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करतो असं म्हणतात, पण प्रत्यक्षात मात्र
या या. बस.
आमचे आमदार साहेब,
या सगळ्या दृष्टिकोनाकडे त्यांचं लक्ष
हो ना, काय नाव?
गोंदिया जिल्हा,
नसते.
हा,
म्हणून भगिनींनो,
गोंदिया जिल्ह्याचे आमदार साहेब
हो का?
या लोकसभेत, महाराष्ट्राच्या विधानसभेत आपले
सहस्राम कोरोटे, सहस्राम कोरोटे.
सहस्राम कोरोटे
सुद्धा प्रतिनिधी जाणे आवश्यक आहे, कारण आपले प्रतिनिधी जे प्रामुख्याने आपल्या मागण्या मांडतात तेव्हा त्या प्रामुख्याने मागण्या इतर कोणतेही लोकप्रतिनिधी मांडत नाही.
सर, नमस्कार.
म्हणून आज भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आणि आयटक कामगार संघटनेतर्फे महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तकांच्या आंदोलनाला शुभेच्छा देऊन तानाजी सावंत यांना इशारा देण्यात येत आहे की जर आज गटप्रवर्तक यांच्या मानधन वाढीचा शासन निर्णय त्वरित काढला नाही तर भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आयटक कामगार संघटना या संपूर्ण महाराष्ट्रावर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व भगिनींना एकच आव्हान आहे की आपल्या मागण्या पूर्ण होईस्तोवर जोपर्यंत आपली कृती समिती आपल्याला समोरची दिशा ठरवत नाही तोपर्यंत खंबीरपणे आपल्या संघटनेच्या मागे खंबीरपणे उभे राहा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.